नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ ह्याच्यापासून चालू करू. ह्याला मेथी घास खायला टाकलाय, खाते मेथी घास. ह्याला कॅरेट भरून मेथी घास टाकलाय, तेवढा बस होतोय त्याला. आपले दारे तर रोजच चालू आहेत, लाल का नेपेर भिजवायचं चालू आहे. तर इकडे दोन सऱ्यावर पाणी, ह्या दोन सऱ्यावर. आता कडीला जातो आणि सऱ्या भिजल्यात का बघून येतो. पाणी बघितले, नेपेरच्या शेवटपर्यंत पाणी आले. तर आपण करवंद बघू. हे बघा, हे करवंदाचं झाड आहे, हिरवं दिसतंय ते. त्याला हे पांढरं समोर फुल आहे ना, चार पाकळ्याचं, तर हे करवंदाचं फुल आहे समोरचं, हे पांढरंवालं. आणि करवंद बी आले त्याला, कारण की मागच्या 2 महिन्याआधी बघितलं होतं ना, तर त्यावेळेस फुलं होते. आणि हे बघा, इथं करवंद आहेत. हे माझ्या बोटाच्या वर हे बोरावानी छोटं दिसते ना पानात, बघा, हे करवंद आहेत. परत इकडचे हे दोन, हा हे दोन स्पष्ट दिसतात माझ्या बोटाच्या मध्ये आहेत ना 2-3, हे करवंद आहेत. तर असे करवंद आलेत. परत इकडे 3 आहेत. पलीकडे एक मोठं झाड होतं करवंदाचं, आपल्या शेजाऱ्यांनी काढले, म्हणजे त्यांच्या साईडला गेलं होतं ना, तर त्याच्यामुळे त्यांनी ते काढले जरा त्यांच्या बाजूला गेलेलं. परंतु आता इकडं लांब दिसत नाही बरं का, नाही तर मध्ये हे हिरवं दिसते ना, ते पण करवंदाचं झाड आहे, तिथं जास्त करवंद आहेत त्याला. म्हणजे असे गुच्छ आलेत करवंदाचे, 7-8 7-8 करवंद एकाच जागेवर, 8-8 करवंद आहेत असे आहेत. हे बघा, परत इकडं दुसरं झाड आहे, ह्याला बघू आपण. ह्याला तर आपल्या साईडने करवंद आले नाहीत, करवंद कमी काटेच जास्त आहेत बाबा ह्याला. ह्या झाडाला करवंदच आले नाहीत. आपण तिकडचे दोन झाडं बघितले, आता तिसरं झाड आहे बघा इथं मध्ये आहे. ह्याचा फांटा दिसतो वर हिरवा आलेला, तर तो ह्या लाईनला हिरवं फक्त करवंदाचं आहे, बाकीचे झाडं वाळलेत. तो तिसरा आणि हे चौथं झाड आहे करवंदाचं. तर ह्याचे करवंद बघा लाल लाल झालेत, थोडेसे काळसर, म्हणजे हे लवकर पिकणार असं मला वाटतंय. हे बघा, एक गुच्छ तोडून बघ का नको बाबा, नंतर खायला होईल ना. का माझ्या बोटावर जे आहेत ना हे करवंद आहेत असे मस्त आहेत. हे लाल लाल व्हायला लागलेत, म्हणजे काही दिवसात पिकते नसे, तरी एक महिना लागेल बाबा ह्यांना पिकायला. इथले एक हे बघा, इकडं कडीला इकडं चांगले गुच्छे आलेत, पण इकडं कमी गुच्छे आहेत, 4-4 5-5चा गुच्छ आहे. तर तिकडं लय 8-8चा गुच्छ आहे पहिल्या झाडाला, 8-8 करवंद एका एका जागेवर, पण मस्त लागलेत. ह्या वर्षी तरी आपल्याला करवंद खायला भेटतील. हे बघा, परत ह्याच लाईनला इकडे एक झाड आहे. हे झाड आपण कंपाऊंड म्हणून लावले होते. हे बघा, इथं लय मोठे फुलं आहेत ह्या करवंदाला. इथं हे फुलं पण लय मोठे आहेत आणि इकडं करवंद पण लय मोठे आहेत. मस्त आहेत राव. हे पण लाल आहेत, ह्या झाडाचे पण लाल करवंद आहेत ना, हे पण लवकर पिकतील. इकडे एक मोठं झालंय करवंद, मस्त आलेत करवंद ह्याला छान.
ह्याला तर छान करवंद आलेत. बरेच वर्ष झाले ह्याला करवंद येतात झाडाला. मागच्या वर्षी दुष्काळ होता ना, तर त्याच्यामुळे लयच बारकाले आणि लवकर पिकले होते, खायलाच भेटले नाही जास्त. आता ह्या वर्षी आलेत पण भरपूर, खायला पण भरपूर भेटतील. कारण बघा ना, 4-5 झाडाला करवंद आलेत. त्याच्यातलं फक्त एक झाड आहे ना, जरा त्याला आपल्या साईडने आले नाहीत, शेजाऱ्यांच्या पलीकडच्या बाजूने आले असतील करवंद, पण एक 4-5 झाडाला करवंद आलेत. आपण हे करवंद आहेत ना, करवंदा झाडाला काटे राहतात. आता ह्याला बघू आपण फोनमध्ये दिसत आहेत का नाही, पण करवंदा झाडाला काटे राहतात ना, तर आपण हे कंपाऊंड म्हणून लावलं होतं. अगोदर इथं लिंबुणीचे झाड होते शेतात, तर त्या लिंबुणीच्या झाडाला कंपाऊंड म्हणून हे करवंदाचे झाड लावले होते साईडने. झाडाचे रामफळं संपत आलेत, कुठं कुठं थोडे राहिलेत. रामनवमीपर्यंत राहतील की नाही सांगता येत नाही. रामनवमी आणखीन लांब आहे, एक 15 दिवसावर असेल, 15-20 दिवसावर रामनवमी, तोपर्यंत राहतील की नाही सांगता येत नाही. कारण की आता लईच कमी झालेत. कमी झालेत म्हणजे आपणच उतरून घेतलेत खाली, काढलेत खाण्यासाठी, पण ते पिकायला लागले होते ना, तर त्याच्यामुळे काढले. जे लाल लाल कलरचे झालते ना, तर ते रामफळ आपण काढलेत. बघू आता. त्यांनी पेरचं पाणी बदलेलं आहे. ही मोठीवाली नळी काढली आणि छोटीवाली नळी लावली. चला, बैलांसाठी थोडासा घास आणलाय, एवढसा चाललाय बस, कारण ऊन लय ऊन लय लागतं. आता घास बघितला कीच तिकडून बारक्या वासराने आवाज दिला बस. तर हेवच घास, ह्याच्यातला थोडा बारक्या वासराला नेतो. चिमण्याला पलीकड सरकतो ना बस, एवढाच बारक्या वासराला, काय जास्त खात बी नाही ते, वायाच लय लावतो, खातं कमी आणि वाया जास्त लावतं. बाकी हे 3 बैल खातेत. तर घास बघितलं की आवाज देतं किंवा ओढ घेते, पण तिने पहिलाच घास वाया लावला एवढा मोठा कॅरेटमध्ये. पण अरे तिकडे कॅरेटमध्ये ठेवला, तिकडं खा. खुराक खुराक ते एवढं राखतं आणि उड्या मारून सांडून टाकतं ते तेवढं खुराक. आणि पाटी बाजूला घेतली की लगेच पाटीकडे ओढ घेणार, त्याच्यामुळे मग मी पाटी तिथंच राहून देतो. लागला आता घास खायला. लय सुंदर दिसते पांढरे शुभ्र. त्याचे शिंग पण असे पांढरे चालेत राव, मला वाटलं काळे येतील काय की गायसारखे, पण गाय वासरू बैलावर देते, तर त्याच्यामुळे शिंग गाजर आहेत त्याचे लाल कलरचे. मित्रांनो आता 4 वाजलेत, बैलांचं चालू आहे आराम, कारण दुपारी तर घास खाल्ला ते उभेच होते. आता आबाळ आलेलं आहे, तर त्याच्यामुळे ऊन काय जास्त नाही. आता मी जाणार आहे काटमातल्या शेतात, तर तिकडून मला थोडेसे बारीक बटाटे आहेत, एक गोणी आणि आऊत घेऊन यायचे काटमातून आपल्या घरापासल्या शेतात. दोन्ही बैल एकाच कुशीवर बसलेत, हा डाव्या कुशीवर.
सर्जा लयच भित्रा बैल आहे तो, असं म्हणजे एकदम आराम करत होता मान टेकून ना. मी आलो ते लगेच कानस असे अलर्ट केले उगं. मोठा आले डोळे करून मागं बघतोय. आणि त्याच्या डोळ्यावर पण कशा गुड्या पडल्या होत्या, लय रागात बघतो तेव्हा त्याच्या डोळ्यापाशी कशा गुड्या पडतात. अशा नॉर्मली बघितलं ना तर तिथं गुड्या नसतात, पण तो लय मोठा लय डोळे करून बघतोय आता. तर त्याच्यामुळे तिथं गुड्या पडल्या त्याच्या दोन्ही डोळ्यांच्या आतल्या बाजूला, म्हणजे कपाळावरती. जसं की चिमण्याचं कसं जरा नॉर्मल आहे. चला आता चालू काटवणात. चल आता काटवणात नाव तर ते आणायचंय. ही बारक्या बटाट्याची गोणी शिल्लक आहे, तर ही बैलगाडीत घरी घेऊन जायचं आहे. मित्रांनो, ह्या गेटच्या मध्ये आपला गवळा आहे बरं का, त्या गाईच्या पलीकडून आपला गवळा आहे. मी नंतर कधीतरी येईन इथं व्हिडिओ बनवेन, म्हणजे थोड्या दिवसांनी त्याची तब्येत वगैरे बनली ना तर त्यावेळेस मग मी व्हिडिओ बनवेन. पण त्या गेटच्या मध्ये दिलेला आहे, कारण त्यांच्याकडे एक गीर गाय आहे ना, तर ते म्हणले की मला ब्रीडिंगला बी होईन आणि मी शेतात बी वापरेन. आणि आपल्याला ज्यावेळेस गवळ्याची गरज लागेल ना, म्हणजे दुसरी गाय वगैरे लावण्यासाठी, तर त्यावेळेस आपण आणू त्याला ब्रीडिंगसाठी. कारण की आपल्याकडं पण दोन बैल ऑलरेडी कामाला आहेत आणि आपल्याच्याने कसं लक्ष देणं होत नव्हतं मग. आणि जिथं गवळ्याला आहे ना ती गाय बांधलेली, तर त्यांच्या घरी सध्याला बैल नाहीत, तर मग ते गवळ्याला चांगलं कामाला वगैरे ट्रेन करते. जनावरं कमी आहेत, त्याच्यामुळं तब्येत पण चांगली होईल त्याची. म्हणजे आपण त्यांना बैल दिला ना तर त्या गवळ्याचं चांगलं झालं आहे. आणि विषय तो मग लगेच आपल्याला कमेंट पण आली की कितीला विकला म्हणून, तर तो बैल आपला नव्हताच, तर त्याच्यामुळे विकायचा प्रश्नच येत नाही. आपल्याकडेच तो सांभाळण्यासाठी आला होता, तर आपण समोर पण सांभाळण्यासाठी दिला आहे, तर आपण त्यांना फ्री ऑफ कॉस्ट दिला आहे ना, तर ते पण विकू नाही शकत. किंवा ज्यावेळेस त्यांना सांभाळणं होणार नाही ना त्यावेळेस ते आपल्याला सांगतील की आता मला सांभाळणं वगैरे होत नाही. पण एक मला तरी वाटतं एक 7-8 वर्ष तरी त्यांना बैलाची गरज आहे आणि ते व्यवस्थित त्याला ट्रेन करतील, वापरतील. ज्यावेळेस आपल्याला गाय म्हणजे गायला क्रॉसिंगसाठी लागेल वगैरे ना, तर त्यावेळेस आपण गाय तिथं घेऊन जाऊ शकतो किंवा त्याला आणू शकतो आपल्या गोठ्यावर 2-4 दिवसासाठी. आणि आपल्या गोठ्यापासून जास्त काय अंतर लांब नाही, आपल्याला काटमात जातानाच तो गोठा भेटतो त्याचा रोज, तर त्याच्यामुळे जास्त काय अंतर नाही. आणि मला तर वाटतं गवळ्याचं चांगलं झालं, त्याला तिथं भरपूर खायला भेटेल, कारण की फक्त 3च जनावर आहेत, ती गिर गाय, गिर गायचं वासरू आणि गवळ्या तिसरा, हे 3च जनावर आहेत तिथं त्या मालकाकडे. मग त्याच्यामुळे त्याची तब्येत चांगली होईल तिथं त्या मालकाकडे. मी नंतर कधीतरी ना गेटच्या मध्ये जाईल, आता रस्त्यावर गाडी थांबवायला नको, कोणाचं वाहन वगैरे आलं ना तर त्याच्यामुळं गेलो नाही. नंतर कधी थोड्याफार दिवसांनी आपण 10-15 दिवसांनी जाऊ त्या जाळीमध्ये आणि गवळ्याची तब्येत वगैरे बघू कशी बनली आहे. मला तर वाटतं एकदम मस्त तब्येत बनेल. आणि त्यांना पण कसं आहे, त्या गाईच्या ब्रीडिंगसाठी लागतच होता. गीर गाय कसं म्हणजे डॉक्टरांकडून सिमन भरवलं ना तर जास्त गावणच राहत नाहीत, त्यांना वळूच लागतो, तो पण मोकळा वळू लागतो ग्रुपमध्ये, तर तेव्हाच त्या कुठं कन्सिव्ह राहतात गीर गाया. मग त्याच्यामुळे त्यांनी एका गायीसाठीच तो गवळ्या घेतलाय. घेतला म्हणजे आपण बैल आणले ना नवीन गाया गौरांगण गवळ्या, तर त्यांनी बघितल्यापासून ते मागत होते की आम्हाला एक गोरं द्या, त्याच्यातलं मोठं द्या किंवा छोटं द्या, कोणतं पण द्या, आम्ही त्याला म्हणजे ब्रीडिंगला बी वापरू आणि शेतीकामात बी वापरू आणि तुम्हाला लागेल तेव्हा देऊ. मग तरी पण पप्पांनी म्हणजे आतापर्यंत नाही दिला, पण आता दिला त्यांना. चालेल, आपण थोड्या दिवसांनी जाऊ त्याच्या पाठीवर. आणि ऑलरेडी आपल्याकडे हे बैल तर आहेतच. हा, आता गौरांगला उन्हाळ्यात आपण काम शिकवू. आपल्या पाठीमागचे शेजारीत ना, तर त्यांचं शेत रिकामं झालंय ना, तर त्याच्यामुळे मग आता रिकाम्या शेतात आपण गौरांगला उन्हाळ्यात काम शिकवू. मग तोपर्यंत आपले बटाट्याचे कामं पण होते आणि उन्हाळ्यात शेतातले काही जास्त कामं नसतात ना, मग त्यावेळेस आपण त्याला शिकवू. कारण की सर्जा पण मी उन्हाळ्यातच शिकवला होता, ज्यावेळेस शेतीचे कामं नव्हते तेव्हा. चिमण्या बी ज्यावेळेस शेतीचे कामं नव्हते ना, तर त्याच वेळेस शिकवला होता. वृंदाचा पहिला गोरा होता ना, तर त्याचं नाव पण नंद्याच होतं. तर वृंदाच्या पहिल्या गोऱ्याला पण उन्हाळ्यातच शिकवलं होतं. म्हणजे ज्यावेळेस शेतीचे कामं नसतात ना, मग त्यावेळेस दुपारचं ऊन कमी झाल्यावर 4-4:30 वाजता मग त्यांच्यासोबत टाइमपास करत बसायचं. मग टाइमपासमध्ये एक 10-15 दिवसात तर ते काम शिकून घेतात, म्हणजे बैलगाडीला चालायला लागतात. तर आता मी आलोय आपल्या घरापाशी, म्हणजे हे जे समोर दिसतोय ना, तर तो आपला नेपियर आहे. तिथं आपला नेपियर, आपलं मकावाला शेत आहे ना घराजवळचं, तर तिथं मी आवत हाणतोय. ह्याच्यात जास्तच गवत आलेलं आहे, तर त्याच्यामुळे इथं आवत हाणून घेतोय. म्हणजे इथं आपल्याला चारा पीक करायला, आणि डायरेक्ट पेरला ना तर जमणार नाही, ह्याच्यात गवत लई. त्याच्यामुळे अगोदर आवत हाणून घेतो. 1-2 दिवसात गवत वाळून जाईल. मग गवत वाळलं ना तर मग परत ह्याला ओलं करायचं शेताला, आणि नंतर ह्याच्यात मका किंवा ज्वारी जनावरांसाठी चारा पीक पेरायचं. आणि मशागत पण होते रानाची.
काटवणात गेल्यामुळं उशीर झाला, त्याच्यामुळे मी थोडंच आव थांबणार आहे. परत बैलांना गवत खायला टाकायचं आहे, अगोदरच उशीर झाला आहे. एवढं शेत आव थांबून होणारच नाही आज. आवत सोडलं, बैलांना थोडंसं चरायला सोडलं. बैल चरीपर्यंत मी गवत कापलं, नंतर बैलांना बांधले, गवत खायला टाकले. इकडं चिमण्याला बांधले. जिथं मी आवत हाणायचं राहिले ना तर तिथं बांधले गवताच्या कडीला चिमण्याला, आणि इकडं सर्जाला बांधले. तर ह्यांना भरपूर गवत खायला टाकले, कारण की घरी गेल्यावर ह्यांना खायला टाकायचं नाही. तर त्याच्यामुळे मी बैलांना आता इथंच ठेवणार आहे. आत्ता टाईम झाला आहे 7 वाजून 2 मिनटं, तर मी 8 वाजताच ह्यांना न्यायला येणार आहे. एक तासभर एवढं गवत खातील आणि ते चरलेत बी, आवतून सोडले ना तर चरलेत बी, तर तहाना लागले असतील त्यांना. पण आता एवढं गवत खाईपर्यंत ह्यांना इथंच ठेवतो. मग 8 वाजता मी परत येणार ह्यांना घेऊन जायला, कारण की आता गवत घरी जर नेलं ना गवत तरी पण कुट्टी नाही खायला, मग त्याच्यापेक्षा मग खाऊ द्या इथंच त्यांना. आणि भरपूर गवत टाकले, त्याच्यामुळे आता परत ह्यांना इथं पण टाकायची गरज नाही आणि घरी गेलं पण खायला टाकायची गरज नाही. चला आता मी जातो घरी, थोडंसं वासरासाठी गवत घेतो. मी ह्यांना चरीपर्यंत ना थोडं गवत कापलं आणि इथंच बसलो होतो फोन बघत. म्हटलं खातेत बैल इथं, पण त्यांचं काय खायचं होत नाही. मग त्याच्यामुळे चला आता एका तासाभराने परत येतो मी. दिवस मावळून गेलाय, आता अंधार व्हायलाच लागलाय. पिल्ल्यासाठी माझ्या हातात आहे ना तर एवढं गवत मी पिल्ल्यासाठी घेतले आणि आता घरी चाललो आहे. पण मी आता एवढा उशीर केला ना घरी जायला, तर मी इथं थांबलो होतो, कारण की आपल्याला घरचं पाणी पिण्याचा बोर चालू करायचा आहे, वरच्या टाकीतलं पाणी भरायचं आहे. तर त्याच्यामुळे आता बोरकडे जायचं आहे एकदा चालू करायला. त्याच्यामुळेच मी इथं थांबलो होतो की भैया घरी वायर जोडत होता तोपर्यंत म्हणलं इथंच थांबावा. आता बोर चालू करतो आणि जातो घरी. ते जोडलं, बोर चालू झाला. बोर चालू करण्यासाठीच मी बराच वेळ थांबलो होतो.